Sri Swami Samarth, Shri Gurudev Datta. शुभ सकाळ सर्वांना. आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमाची पूजा वगैरे झालेली आहे. आज छान असा देवीला मळवट भरलेला आहे, देवीची ओटी भरलेली आहे. पुन्हा 11 सुवासिनीचा संकल्प आहे, म्हणजे 11 पौर्णिमा करायच्या आहेत मला. तर ते दुसरी पौर्णिमा आहे, सुवासिन बोलून जेवणसुद्धा घातलेलं आहे. चला तर मग आज बनवायचं आहे तारक तीर्थ. मग तसं तर मी रोजच तारक तीर्थ बनवते. चला म्हणलं तुमच्यासोबत शेअर करूया की तारक तीर्थ कसे बनवायचे. बऱ्याच जणाला माहिती आहे आणि काही जणाला याची माहितीसुद्धा नाही, त्यामुळं मी हा व्हिडिओ शेअर करीत आहे. तर एक छोटासा ग्लास भरून स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि देवासमोर आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि 2 अगरबत्ती लावायची आहेत. 2 अगरबत्तीची जी रक्षा पडते ना ती त्या तांब्यामध्ये थोडीशी टाकायची आहे आणि आपल्या डाव्या हातावर तो तांब्या किंवा ग्लास घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्या करंगळीच्या बाजूची 3 बोटं जी आहेत ना, 3 बोटं त्या पाण्यामध्ये बुडवायची आहे किंवा आपला तळहात पुन्हा सर्व असा ठेवू शकतो. तशा पद्धतीनं हातात तांब्या घेऊन बसायचा आहे आणि आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. 11 वेळेस म्हणा, 21 वेळेस म्हणा, 1 वेळेस म्हणा, 2 वेळेस म्हणा, 5 वेळेस म्हणा, 7 वेळेस म्हणा, पण श्रद्धापूर्वक म्हणा. आणि हे तारक तीर्थ सर्वांनी घरातल्यांनी ग्रहण करा. बघा काय फायदे होतात ते तुम्हीच नंतर कमेंट करून सांगाल. त्यामुळे हे तारक तीर्थ आपल्या घरामध्ये रोज बनवायचं आहे. आता याचे महत्त्व काय आहेत आणि हे कोणत्या कोणत्या कामाला येतं हे तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली जाईल. मोठे व्हिडिओ पण पाहत जा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा. श्री.